राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शहराध्यक्ष असलेल्या स्वाती पोकळे यांच्यावर अतिशय गंभीर आरोप करण्यात येत आहेत. खरं तर ज्या या सगळ्या प्रकरणात आरोप करणाऱ्या महिला आहेत त्या स्वतः माझ्या बरोबर आहेत. काय सांगाल तुम्ही, नेमकं हे सगळं प्रकरण काय? आर्थिक फसवणूक झाली आहे तुमची असं तुम्ही म्हणताय, त्याचबरोबर सावकारीचा सुद्धा एक मुद्दा तुम्ही उपस्थित केलाय, काय नेमकं प्रकरण?
आरोपी सचिन रानोजी पोकळे हा बिना परवाना सावकारकी करणार आहे. तो घरगुती संबंध आहे असं सांगून पैसे देतो आणि त्याच्या बदल्यात मी मगाशी दाखवल्याप्रमाणे बघा या विसार पावत्या वगैरे करून घेतो. म्हणजे अगदी 40 लाखाच्या बदल्यात 2 कोटीच्या विसार पावत्या द्या, 4.5 कोटीचे चेक द्या, असं तो बळजबरी लिहून घेतो. आणि ह्या शहराध्यक्ष पदाचा एकंदरीत गैरवापर करून अशा मीच नाही अशा अनेक लोक आहेत, फक्त ते काही दबावामुळे पुढे येत नाही. आमच्यावरही दबाव आणण्यात आला, पण मी कायदेशीररित्या लढणार आहे हे ठरवलं आणि मी माझी तक्रार नांदेड सिटी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली.
मग हे नेमकं प्रकरण तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले होते आणि त्यानंतर हे सगळं झालेली गोष्ट?
हा, आम्ही जमीन खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेतले होते आणि जमीन तर आम्ही खरेदी केलीच नाही. जमीन खरेदी करायच्या आधी त्यांनी आमचे बरेच जमिनी लिहून घेतल्या. 40 लाख आम्हाला जमीन खरेदी करायसाठी लागणार होते, जे की आम्ही बँकेचं लोन काढून घेणार होतो. पण त्याने तो म्हणाला घरगुती, आरोपी सचिन पोकळे म्हणाला घरगुती संबंधित मी देतो, जे बँकेला इन्स्टॉलमेंट भरणार आहे ते मला व्याजाच्या रूपात दे. आणि व्याजाचा दर त्यांनी 10% ठरवला होता आणि त्याच्यानंतर तो 15% वाढत गेला आणि त्याला दर महिना त्यांनी तेवढे 2 कोटी वसूल केले आणि हे हॅरेसमेंट करून हे बळजुबरी आमच्याकडून लिहून घेतलं. आता हे जर तुम्ही बघताल तर माझ्याकडे फक्त त्याच्या झेरॉक्स आहेत, ओरिजिनल कॉपी त्यांनी त्याच्याकडे ठेवलेल्याच आहेत कॉपीज. हे बघा, आमच्याकडून 10 गुंठ्याची विसर पावती करून घेतलेली आहे आणि दुसरी जी आम्ही शेत जमीन घेतलेली आहे त्या जमिनीवर ऑलरेडी एक केस चालू आहे, ते जमिनी अजून आमच्या हातात नाही आली तरी सुद्धा त्यांनी त्याची सुद्धा विसर पावती करून घेतलेली आहे.
काय काय लिहून घेतलंय?
आणि प्लस 4.5 कोटीचे चेक त्यांनी लिहून घेतलेले, खूप स्टॅम्प लिहून घेतलेले जे की अजून त्याच्याकडेच आहेत. आणि जी आता खरेदी केलेली जागा आहे आम्ही त्याची ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांनी त्याच्याकडे ठेवून घेतलेले, तो देत नाहीये.
मग तुम्ही त्यांच्याकडून पैसे नेमके किती घेतले होते, त्यांनी किती रुपये दिले तुम्हाला?
पैसे आम्ही त्याला 40 लाख मागितले होते जमीन खरेदी करायला, त्यांनी 16 लाखच दिले. आणि 40 लाख रक्कम कधी पूर्ण करेल, ज्यावेळेस तू आम्हाला हे विसर पावती वगैरे लिहून देशील तेव्हा. आणि नाही, कारण मी मगाशी सांगितल्यानुसार मी ऑलरेडी माननीय शरदचंद्रजी पवार पक्षाचे होते, अगदी घरगुती संबंध होते, मी बरेच कार्यक्रम अटेंड केलेले आहे.
पण तुम्हाला तेव्हा संशय नाही आला या सगळ्याचा?
आता त्याचा तो प्रोफेशनच आहे सावकारकी आणि त्याने इतक्या मी एकटीच नाहीये ह्या प्रकरणात, अशी कित्येक तरी आहेत, पण ते येत नाहीये, मीडिया समोर येत नाहीये किंवा कोणत्याही प्रकारची तक्रार तरी दाखल करत नाहीये, असं तो त्यांचा प्रश्न असो. पण मला माझी लढाई कायदेशीररित्या लढायची आहे आणि त्याला 2 कोटी रुपये त्यांनी जे वसूल केलेत, आमचं हे सगळं त्यांनी जे बळजुबरी करून स्टॅम्प होल्डर किंवा काही ते विसार पावत्या वगैरे लिहून घेतलेले आहेत, त्याच्या विरोधात मी न्यायालयात दाद मागितलेली.
आता हे जे काही लिहून घेतलंय हे कशासाठी नेमकं लिहून घेतलंय त्यांनी, याच्यातून त्यांना काय साध्य करायचं?
याच्यातून त्याला हे साध्य करायचंय की ती हे जे 10 गुंठे आहेत त्याला लिहून दिलेले आहेत ते पूर्ण आता विसर पावती आहे ते नावावर करून दे आणि घर जे राहतोय ते नावावर करून दे. म्हणजे 2 कोटीचे आता तू जे 2 कोटी आम्ही त्याला दिले तो नाही म्हणतोय. त्यांनी ऑलरेडी तो सावकार की तेवढा ट्रेन आहे, प्रोफेशनच आहे त्याचं, तो नेहमी आमच्याकडून कॅशनेच पैसे घेणार, पैसे दुसऱ्या तिसऱ्या थ्रू घेणार, कुठं बंगल्या मागं घेणार, कुठं चालत्या गाडीत घेणार, असं कुठल्याही चेकनी नाही घेतलेलं त्यांनी. असे जे पैसे त्यांनी घेतलेले आहेत आमच्याकडून, त्याला अजून त्या 2 कोटीला त्यांनी ते व्याज लावले. तो दिवसाला 1 तास थांबायचं म्हणलं तरी तो 10,000 रुपये लावतो. त्याच्याकडे बरेच कॉल रेकॉर्डिंग आहे. मी त्यालाही सांगते की तुझ्यावरती जर मी खोटा आरोप केला असेल तर तू पत्रकार परिषद आहे, मीडिया समोर ये, पोलीस स्टेशनला ये आणि बोल की हे नाही, हे खोटं आहे, मी सावकारकी करत नाहीये. मी जर मगाशी व्हिडिओ दाखवला त्यात सरळ तो एक रजिस्टर घेऊन बसलेला आहे आणि दर महिन्याची हजेरी किती आहे, म्हणजे कुणाचे पैसे आले मग नाही आले, मग त्याची काय प्रॉपर्टी आहे, मग तो लिहून देतोय का, मग त्याने नाही लिहून दिल्यानंतर मग बळाचा वापर करायचा. आणि जर एखाद्याने आवाजच उठवायचा प्रयत्न केला तर त्यावेळेस त्याचं एक आहे की शहराध्यक्ष पदाचा जो आहे तो वापर करायचा आणि त्याला मी लिटिगेशनच्या विषयात अडकू असं त्याला त्यांना धमकवायचं बाकीच्यांना. आणि रितसर प्रकरण त्यांनी हे केलेलं आहे, दाबायचा प्रयत्न केलेला आहे. पण कायदा हा दबत नसतो, कायदा सत्तेचीच बाजू घेतो. आणि मी पुराव्यानिशी आज पत्रकार परिषद आलेली आहे आणि ते व्हिडिओ आणि ते कॉल रेकॉर्डिंग जी माझ्यावर हॅरेसमेंट करायला त्यांनी ज्या महिला पाठवल्यात त्यांची फोटो रेकॉर्डिंग मी तुम्हाला देते. हे सदर सगळे पुरावे मी पोलीस स्टेशनला देऊन दिले असताना देखील पोलीस त्याच्यावर पाहिजे ती ऍक्शन घेत नाहीये.
किती दिवस झाले?
आता 17 तारखे 21 तारखेला FIR दाखल झालेली आहे आणि आज जवळजवळ 1 महिना होत आलेला आहे, तरी तो मोकाट फिरतो. जर 21 तारखेला संध्याकाळी FIR दाखल झाली, तो सकाळपासून फरार का? त्याचा आत्ताही तुम्ही फोन लावून बघा, तो बंदच येईल. तो इतर माणसांना मध्यस्थी घालतो.
मग इतके दिवस झाले, ते एक महिना झाला तुम्ही तक्रार दाखल करून, या एक महिन्यामध्ये संपूर्ण आणखी कोणीच तक्रारदार किंवा या सगळ्यातल्या पीडित कुणी तुमच्या बरोबर अजून आलेच नाहीत?
नाही, कुणी नाही, कुणी मी सांगते ना, आता काय सांगितलं की त्या पदाचा वापर करतायत ते. आणि दुसरी गोष्ट त्याने काय केलेलं आहे, जे बाकीचे जे कर्जदार आहेत त्यांना सांगितलेले आहे की तुमच्याकडे येतील तसे पैसे द्या, पण माझ्या विरोधात जाऊ नका. पण मला काय म्हणायचंय, आज जी वेळ माझ्यावाली ती उद्या नक्कीच त्यांच्यावर येणार आहे. ते आज ना उद्या त्यांना शेवटी कायदेशीररित्याच लढायला लागणार.
पण जर हा सगळा प्रश्न केवळ 16 लाखांपासून सुरू झाला होता तर इतकं सगळं लिहून घेण्यापर्यंत हे प्रकरण का आलं? तुम्ही कधी याचा विचार नाही केला किंवा तसं विचारलं नाही तुम्हाला?
नाही, हे प्रकरण आहे ना, ऍक्च्युली माझे मिस्टर आहेत ना, तो काय म्हणतो मी तुला पार्टनरशिप मध्ये घेईल असं घेईल, पण तसं काही नाही. ऑलरेडी आमचं आम्हाला खूप आहे, आम्ही खाऊन पिऊन सुखी माणसं आहेत. पण ह्याला फक्त लोकांच्या प्रॉपर्ट्या घ्यायच्या, खूप जणांच्या घेतल्यात. म्हणजे मी जी FIR दाखल केली त्यात 3 जण आहेत की एकाकडून 6 लाख रुपये दिलेले आहेत एकाला त्यांनी आणि 52 गुंठे जागा लिहून घेतलेली आहे, तो पण एक साक्षीदार आहे. आणि दुसऱ्याचं 12 गुंठ्याचं त्यांनी 11 लाखात लिहून घेतलेले. अशा खूप प्रॉपर्ट्या त्यांनी स्वतःच्या नावावर विसार पावत्या करून बळजुबरीने लिहून घेतलेल्या आहेत. तीही लोक आहेत, त्यांच्याही आता चौकशी चालू आहे, त्यांचं साक्षीदारांचं स्टेटमेंट वगैरे पोलीस स्टेशनला चालू आहे.
पण आता म्हणजे थोडक्यात या प्रकरणामध्ये जर तुम्हाला त्यांनी 16 लाख दिले होते, तुम्ही जर हे 16 लाख किंवा त्याचं जे काही व्याज असेल हे जर परत दिलं असतं तर हे एवढं सगळं झालं नसतं का?
नाही नाही नाही, तो घेत नव्हता.
तर तरी सुद्धा तो घेतच नाही असा काही विषय आहे का?
हा, तो आमचं मत काय, तुझे 16 लाख दिलेले आहेत, तो काय करतो, जे 16 लाख देणार आहेत त्यावेळेस खूप लोकांना मध्यस्थी घेतो आणि ज्यावेळेस महिना भरतो त्याला व्याज जातं आणि त्याला ज्यावेळेस आम्ही बोलायला जातो, हे जे विसर पावते आहेत ते आम्हाला कॅन्सल करून दे आणि तुझे 16 लाख घे, ऑलरेडी 16चे 32 तू व्याज घे, घेऊन झालेले आहेत, कितीतरी पट घेऊन झालेले, मे बी 40 लाखाला त्यांनी व्याज लावून झालेले, मग तू हे आम्हाला रिटर्न फिरून दे, तो फिरून देत नाही. नाही नाही, तू तेव्हा नाही दिले, मग आता ती वेळ निघून गेलेली आहे, मग किती दिवस मी थांबलेलो आहे, मग अशा प्रकारे तू टाळाटाळ करतो.
पण या सगळ्यामध्ये थोडक्यात स्वाती पोकळे जे आहेत त्यांच्या पतीचं हे सगळं, यांचा स्वाती पोकळेंचा या सगळ्यात नेमकं काय रोल आहे?
हो,
त्यांनी कधी तुम्हाला धमकावलंय वगैरे?
ऍक्च्युली नाही नाही, त्यांनी मला धमकवलेलं नाहीये, पण ह्या ज्या महिलांचे मी तुम्हाला फोटो दाखवलेले आहेत आता, ते त्या एकंदरीत ही वसूल गँग करणारी आहे आणि ही यांची रिलेटिव्ह आहे. हे सगळं प्रकरण इनडायरेक्टली त्यांना माहिती आहे, पण त्या काय करणार, त्या ह्या प्रकरणात नाही पडणार. त्यांच्या नवऱ्याचा हा बिझनेस आहे, त्या बिझनेसमध्ये लक्ष देणार नाही. व्याज येते, जागा लिहून घेतल्या जातात, विसरपावती करून घेतली जाते, बळजबरीने स्टॅम्प वसुली करून, ते कशाला यात पडतील? आणि आमच्या व्याजावर दर महिन्याचे पक्षाचे कार्यक्रम कसे होणार? मग ती बाई मध्ये पडणारच नाही ना ह्याच्या.
तर तुम्ही म्हटलात की तुम्ही स्वतः शरद पवार गटाचं काम करत होतात आणि त्या स्वतः याच पक्षाच्या शहराध्यक्ष आहेत, मग तुम्ही पक्षाच्या वरिष्ठांकडे हे कधी विषय मांडला?
नाही नाही, ऍक्च्युली कसं झालं, स्वातीताई ह्या पक्षाच्या शहराध्यक्ष आहेत. माझं आणि सुप्रियाताईंचं कधी कॉन्टॅक्ट झालेलं नाहीये, पण मी मगाशी सांगितले, मी आदरणीय शरदचंद्रजी पवारांना मानते आणि मग मी त्यांना मानत असल्यामुळं मी माझी लढाई कायदेशीर लढते. मी त्यांच्यापर्यंत जाणार आहे, मी आता जाणार आहे सुप्रियाताईंकडे. मग तुम्ही दिलेल्या पदाचा खूप गैरवापर होतोय आणि मला न्याय मिळणार आहे की नाही? माझ्या झालेल्या अन्यायाला माझे एवढी हॅरेसमेंट केली आहे माझ्या आणि माझ्या मिस्टरांची, त्याला काही आहे का नाही? तुमच्या दरबारात न्याय आहे का नाही? का ह्या पदाचा वापर असंच चालू राहणार आहे? मी आज उभी राहिले, बाकीचे आज न उद्या उभ्या राहतीलच, मग ते त्यांचं त्यांनी बघावं. आणि मी त्याही लोकांना सांगते, आज तुम्ही जे हे घेताय माझं बाईट, मी त्याही लोकांना सांगते जे इतर कर्जदार आहेत त्यांनी त्याला घाबरायची किंवा कुठल्याही पक्षाच्या दबावाखाली न येता कायदेशीर लढावं. त्यांनी भरमसाठ व्याज दिलेलं आहे.
आणि ते कधी उघडकीस येईल की मी याच्यात एकटी नाहीये. ज्यावेळेस मी दाखवलं व्हिडिओमध्ये, त्याचं रजिस्टर ज्यावेळेस जप्त होईल, त्याचा मोबाईल ज्यावेळेस जप्त होईल, त्यावेळेस आपोआप त्या लोकांची लिस्ट येतेच आहे बाहेर. आता स्वतःहून कुणी, आता हा व्यक्ती कधी फरार असतो, तुम्ही त्याचा फोन लावून बघा, तो बंदच आहे.
आता हा व्यक्ती कुठे? तुम्ही कधी कॉन्टॅक्ट करायचे प्रयत्न केले?
नाही नाही, खूपदा कॉन्टॅक्ट केलं मी.
त्यांनी तुमच्याशी कधी कॉन्टॅक्ट केला या महिनाभरात?
ज्या वेळेस माझ्या घरून 15 लाख रुपये आणले, त्याच्याकडे असेल 15 लाख रुपये आणले, त्यावेळेस त्यांनी मला विचारलं, तू बहिणी तुम्ही घरनं पैसे घेऊन येताय का? मी म्हणलं हो, कशासाठी? तर हे सरळ सरळ माझ्या मिस्टरांनी माझ्याकडून पैसे घेऊन त्याला व्याज दिलेले. आणि तो मला कॉल करून विचारतो की पैसे घेतलेत का तुम्ही घरून? आणि कधीही तो फोनवर व्याजाचा उल्लेख करत नाही. हा व्हिडिओ जो आहे ना, हा त्याच्या ह्या हॅरेसमेंटला कंटाळलेली लोक आहेत त्यांच्या थ्रू आम्हाला मिळालेला आहे, आम्ही त्याचे व्हिडिओ काढत नाही. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल की त्याच्याकडे जे रजिस्टर आहे तो जून महिन्यात नाही आलं व्याज, एप्रिलमध्ये नाही आलं, मग आता मला लिखापडी करून द्या, हे सरळ सरळ त्याच्या आहेत ना, तुम्ही ती व्हिडिओ बघा. आणि हे ज्या वेळेस मी मान्य केलं नाही त्यावेळेस ती गौरी जाधव नावाची जी लेडी आहे तिने मला अतिशय गलिच्छ शब्दात माझं हे केलेली आहे, एक प्रकारे हॅरेसमेंट केलेली आहे आणि तिला पाठवलेले आहे वसुलीला.
बरं, तुम्ही सुप्रियाताईंची भेट कधी घेणार आहात?
मी आता मला त्या पुणे दौऱ्यावर ज्यावेळेस असतील त्यावेळेस मी त्यांची भेट घेणार आहे. नाही त्यांनी मला न्याय दिला तरी मी कायदेशीररित्या लढणार आहे. माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर पूर्ण विश्वास आहे. तो जरी कायदा एका खिशात ठेवत असेल, कायदा पोलीस वकील एका खिशात आहे त्याच्या म्हणण्यानुसार, आणि दुसऱ्या खिशात त्यांनी व्याजाने घेतलेला पैसा आहे, पण मी कायद्याने लढणार आहे, तू पैशाने लढ.
नक्कीच आपण बघतोय की हे प्रकरण थोडंसं किचकट आहे, मात्र तेवढंच गंभीर सुद्धा वरवर असल्याचं पाहायला मिळतंय. कारण आपण जर पाहिलं तर केवळ 16 लाखांची कॅश घेतली होती आणि त्या सगळ्याच्या बदल्यात इतक्या सगळ्या प्रॉपर्ट्या लिहून घेतलेल्या आहेत. त्यामुळे या महिलेचा जो काही आरोप आहे, असे आरोप खरं तर त्यांच्यावर काही जणांचे सुद्धा आहेत, अनेक जणांचे आहेत, मात्र ही लोक पुढे येत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आता एक महिना होत आलाय, फिर्याद दाखल केलेली आहे, मात्र पोलिसांकडून कारवाई होत नसल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. मग जाणून बुजून या सगळ्यामध्ये कारवाई होत नाही का, किंवा जे काही आरोप केले जात आहेत या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे शोधण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. आणि अर्थात जर या सगळ्यामध्ये तथ्य असेल तर शरद पवार गटाच्या या महिला पदाधिकारी आणि त्यांच्या पतीला शिक्षा होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.